नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार. तर मी आज कुठं आले बघा, मी आलेले माझ्या भाचीच्या घराच्या वास्तुशांतीला आले मी. तर तुम्हाला दाखविते भाचीचं घर कसं आहे आणि रानात घर बांधलंय, एकदम घर सुंदर आहे. तर आता आपण चला आता इकडे या. हो का इथं स्वयंपाक चालू आहे, या इकडं. हो का बघा, या इकडं. हो का इथं स्वयंपाक चालू आहे, तिथं चपात्या करायला चालू आहेत बघा. या आणि इकडं चला, आपल्याला सगळं दाखवायचंय ना. बघा इकडं ह्या काही आचार्य इथं, ह्या का इकडं वांगी चिरायला चालू आहे, दिसले का? चला आता घर जावते तुम्हाला, या. ह्या काही पाहुणे आमची घ्या इकडल्या. हा, हे घर बघा किती सुंदर बांधलंय, माझ्या भाचीनं घर बांधलेलं आहे. या आता ह्या काही घर आहे, हे हॉल आहे, या हे हॉल आहे बघा. तर मी सगळ्याची ओळख करून देणार आहे आता तुम्हाला. तर आता पूजा पण या घरात मांडलेली आहे पूजा. हा, या इकडं आता पूजा केलेली दाखवते मी तुम्हाला. या इकडं.
मी नाही आवडलं मला.
बरं का, बरं का,
सगळ्यात विंडो काढते हो.
एक मिनिट बोला आता इकडं.
इकडे व्हिडिओ चालू आहे.
व्हिडिओ चालू आहे. या
व्हिडिओ चालू आहे. ए, थांब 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 थांब, डबल ये, डबल ये, चांगला काढ, मला इंस्टावर टाकायचं आहे.
इकडं व्यवस्थित दाखवा. या हो का इकडे या. ह्या काही बच्चे माझी, या इकडं वटी भरायला ह्या ताई पाहुणे बाई वटी भरायला लागल्या ठेव का. ह्या बघा बघा वटी भरायला लागल्यात ह्या.
घेतला.
ही बच्ची आहे गुलाबी साडीवाली, ही खालची.
हा, आम्ही आहेत की हो कोणतरी.
हो, ह्या पाहुणे बाई आहेत आमच्या बघा. ही ननंद हाय उभारलेली, ह्या पाहुणे त्या बघा माझं गणगोत. आणि इकडे या आता ह्या काही होम केलेला आहे होम. आणि ह्या काही पूजा इकडं नवनाथाची पण पूजा केलेली आहे. आणि या इकडे किचन दाखवते तुम्हाला.
कोणतं अकाउंट आहे तुमचं?
किचन बघा त्यांचं. ह्या काही इथं किचन आहे, ही किचन आहे. आता बघा व्यवस्थित किचन बघा कसं बांधलेलं आहे. कारण हे खूप लांब आलेले मी. ही आहे बर्माची वाडी, म्हणजे कळंब तालुक्यातली आहे ना भैया?
हो.
हा, कळंब तालुक्यातली बर्माची वाडी. आणि इथं आमची नंदाची मुलगी दिलेली आहे. तर मला आज इथं बोलवलं तर मी आलेले, पण मला सगळं त्यांचं घर दाखवायचं. खूप लहान वयात त्यांनी घर बांधून लावलेलं. आता इथं एक ननद बसली माझी, कुठं बसली बघू द्या मला. हो का इथं ननद बसली माझी. या ह्या का ही नणंद आहे माझी, बघितली का? ही नणंद आहे माझी. तर ह्यांची मुलगी आहे ही. आता इथं जी वास्तुशांती आहे घराची, ती ह्यांची मुलगी आहे. तर ह्या मला न्यायला आलत्या परवा दिवशी. ह्यांना म्हणलं आज तुमची मुलगी आहे, तुमची मदत लागते, तुम्ही तर पुढे जावा, मी आज येते असं म्हणले बाबा मग.
तुम्ही जावा काम करायला. बोलते.
हा? हा. तर इथं बसल्या पाहुणे बाई आमच्या.
आता हे बांधा एका रुमालात.
ह्या का ह्या त्या ह्या काय सगळ्याजण बघा.
हा.
हा सगळ्या पाहुणे बाई आमच्या.
ए, बघ.
त्या गाणं म्हणणाऱ्या पाहुणे बाई गेल्या वाटते बाहेर. हो. तर ह्या ननंदबाईचं आता लय दिवस झालं आणि गाठ भेट बी पडले नाही, लांब राहत्यात लय, त्याच्यामुळे म्हणलं आज तरी गाठ घ्यावी. हो. तर बघा कसं वाटलं तुम्हाला हे आमच्या भाचीचं घर, कमेंट करून नक्की सांगा.
हा.
हा, खूप लहान वयात घर बांधले माझ्या भाचीनं. आता वटी भरत होते ना, तिथं भाची आहे बघा माझी ती.
इकडून उभार ना तू.
ही भाची आहे बघा, ह्या का ही भाची आहे, हिनं घर बांधलं या भाचीनं. ही बी भाचीच आहे. ह्या का ही सगळ्या बहिणी बहिणी आहेत बघा ह्या. हा, ह्या तिघी जणी आहेत.
जाते आता बरं का, ते थांबल्या तर.
हा, उरका उरका, लय गडबड आहे.